नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आज doctors day निमित्ताने तुम्ही सर्वांनी मला फोन करून मेसेजेसवर जे काही शुभेच्छा दिल्या त्या सर्वांसाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवता आणि तुम्ही जे एक काय म्हणू आपण त्याला की आपल्यामध्ये जे एक नातं, विश्वासाचं नातं निर्माण झालेलं आहे ते मी कायम असंच ठेवायचा प्रयत्न करेन आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. आपली ही जी यूट्यूब फॅमिली आहे, म्हणजे आता तसं बघायला गेलं तर त्या नात्याने मी तुमची फॅमिली डॉक्टर आहे, बरोबर ना? तर त्या नात्याने काही तुम्हाला आज का गोष्टी सांगू इच्छिते, म्हणजे थोड्या गप्पा आणि थोड्या टिप्स. तर काय होतं बऱ्याच वेळेला ॲज अ डॉक्टर मी जेव्हा दिवसभरामध्ये पेशंटचे भरपूर नमुने बघते, प्रत्येक पेशंट हे फार वेगळं काही शिकवून जातात आणि म्हणूनच काही गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत की आज मी अगदी पॉईंट वाईज लिहून काढलं अक्षरशः क्लिनिकमध्ये की अरे नाही, हे मला आज आपल्या फॅमिलीबरोबर किंवा आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केलंच पाहिजे. तर त्यातले बरेचसे मुद्दे आहेत, पण त्यातल्या त्यात मी 3 महत्त्वाचे मुद्दे लिहून काढलेले आहेत आणि ते आज तुमच्याशी थोडंसं तुम्हाला एक गप्पा म्हणून किंवा काही टिप्स म्हणून किंवा जसं मी आत्ता म्हणाले की एक फॅमिली डॉक्टर ही जी संकल्पना होती की अरे मला बरेच जण मेसेज करतात किंवा बरेच जण कमेंट करून सांगतात की मॅडम तुम्ही जे सांगता ना असं वाटतं की कोणीतरी घरातलाच माणूस सांगतंय आणि ते आम्हाला जास्त पटतं किंवा ते जास्त आमच्या मनाला भावतं. तर म्हणूनच अगदी तुमच्या घरातला मेंबर, जसं मी तुम्हाला सांगितलं की फॅमिली डॉक्टर म्हणून मी तुम्हाला या टिप्स सांगतेय आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी नक्कीच त्यावर विचार केला पाहिजे. तर आता काय आहे, पहिलं जे मला जाणवलं ते म्हणजे सेल्फ डायग्नोसिस आणि सेल्फ मेडिकेशन. म्हणजे काय, आजकाल काय मला काहीतरी होतंय किंवा जे काही मला सिम्पटम्स आहेत गुगल करायचं पटकन आणि हे हे डायग्नोसिस आहे, हे हे सिम्पटम आहे. आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात ना क्लिनिकमध्ये, डायग्नोसिस करूनच आलेले असतात. म्हणजे काय तर तुम्ही बऱ्याच वेळेला मध्ये मध्ये एक काही जोक्स येतात ना, सोशल मीडियावर जोक्स व्हायरल होतात, तर त्यामध्ये होतं की पुणेरी डॉक्टर, पुणेरी पाट्या ज्या असतात की डॉक्टरांनी बाहेर पाटी लावलेली आहे की आपले गुगल ज्ञान किंवा आपलं जे काही गुगल तत्वज्ञान आहे ते बाहेर ठेवून मगच आत यावं. तर हे अगदी रोज याचा प्रत्यय येतो की अरे खरंच एवढी आजची पिढी किंवा आपण एवढं अधीन झालोय का की हे पटकन टाकून गुगलवर आलं म्हणजे हेच आपलं डायग्नोसिस आहे. प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, प्रत्येक सिम्पटम्स हे वेगळे असतात आणि गुगल हे किंवा कोणताही सोशल मीडिया हे इंडिव्हिज्युअलाइज काहीही सांगत नाही, तर हे सगळं जनरलाइज असतं. हे जर आपल्या शिकल्या सवरलेल्या माणसांना कळत नसेल तर मात्र थोडं काय म्हणू आपण त्याला की मी आज जे सांगतेय हे थोडं आपल्याला विचार करणं अतिशय गरजेचं आहे. मग हे डायग्नोसिस करून काय होतं की साध्या गोष्टी असल्या तरी, अगदी काल परवाची केस आहे की एक मॅडम होत्या आणि अगदी व्यवस्थित मोठ्या पोस्टवरच्या मॅडम, आणि त्यांना ब्रेस्टमध्ये एक गाठ होती छोटीशी, जी त्यांना अगदी नुकतीच जाणवू लागली होती. तर त्यांनी गुगल करून हे करून इतकं सगळं काढलं की आता ते पार त्या ब्रेस्ट कॅन्सरपर्यंत गेल्या आणि इतकी अँझायटी त्यांनी की नाही मला हे असं होतंय म्हणजे हे कॅन्सरच असणार, आणि सगळं गुगल करून आपलं ज्ञान नेहमीचं करून सगळं डायग्नोज केलं त्यांनी की नाही हे कॅन्सरच असणार आहे, मला सेम हेच सिमटम्स आहेत, मला दुखतंय, मला असं होतंय, मला तसं होतंय. आणि त्यांची अँझायटी इतकी वाढली की त्यांना झोप लागेनाशी झाली, त्यांना भूक लागेनाशी झाली. आणि मग त्या एवढं सगळं करून झाल्यानंतर काल का परवा क्लिनिकमध्ये आले होते की मॅडम आता मला डाएट सांगा, वजन पण वाढतंय, मला झोप लागत नाहीये, सारखं खावंसं वाटतंय. म्हटलं काय झालंय मुद्दा, हे सांगितलं त्यांनी. तर डोक्याला हात लावून मी सांगितलं त्यांना की साधी गाठ म्हणजे कॅन्सर नाही. असेच बरेचसे पेशंट येतात आणि त्यांचे सगळ्या टेस्ट करून झाल्यानंतर आजच मला त्यांचा मेसेज आला की मॅडम यात काही नाही आहे, उगीच मी टेन्शन घेत होते आणि माझी हेल्थ एवढी खराब झाली. आजकाल 100 मधल्या 80 पेशंटमध्ये हे चित्र दिसून येतं. Not about की फक्त एवढंच कॅन्सर असं नाही, पण खूप काही साध्या साध्या गोष्टी असतात की जे गुगलवर सर्च करून ते इतकं त्याचं भलं मोठं विचित्र डायग्नोसिस काहीतरी करतात आणि कोणालाही न विचारता किंवा कोणाचाही सल्ला न घेता, फिजिशियनचा सल्ला न घेता, डॉक्टरांचा सल्ला न घेता काहीतरी स्वतःच्याच मनाने हे सगळं ठरवत बसतात आणि मग ही अशी हालत होते. तर आता हे झालं, असं अजिबात करू नका. प्रत्येक गोष्ट ही गुगलवर मिळत नाही. हे फक्त आपल्या एक काय म्हणू आपण त्याला कॉमन आपलं जे काही ज्ञान असतं त्यासाठी असतं आणि तुमच्या प्रत्येक सिम्पटमसाठी किंवा प्रत्येक याच्यासाठी गुगल हे डॉक्टर नाही आहेत. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या आणि हा पॉईंट माझा <clears throat> कायम बघा की हे तुमच्यासोबतही कुठे ना कुठेतरी होत असावं आणि तुम्ही हे केलेलं असेल नक्कीच, तर असं करायला जाऊ नका. आता पुढची गोष्ट म्हणजे काय, तर हे डायग्नोसिस करून झालं, मग बरीच लोकं काय करतात की परत एकदा सगळं सर्च करून सोशल मीडियावर बघतात आणि वाचतात की अरे थायरॉइडच्या गोळ्यांचे हे दुष्परिणाम आहेत, डायबेटीसच्या गोळ्या खूप दिवस घेतल्या की हे दुष्परिणाम होतात, संधिवाताचं चालू आहे तर पेन किलरच्या गोळ्या घेतल्या की हे होतं, किंवा युरिक ॲसिडच्या गोळ्या घेतल्या की हे होतं. मग काय करतात, मध्येच थांबवून टाकतात की नाही मी वाचलं गुगलवर की थायरॉइडची गोळी खूप दिवस घेतली की असा परिणाम होतो, मग मी गोळ्या थांबवून टाकल्या. परवा <clears throat> एक मागच्या आठवड्यामध्ये एका यांनी नाही नॉर्मल आलं, आता मग मी 2-3 वेळा बघितलं, डॉक्टरनी सांगितली होती की 25 mgची गोळी चालू ठेवा, पण आता नॉर्मल आलंय म्हणल्यावर मला वाटलं की कशाला आता चालू ठेवायचे, मी बंद केली. पुढच्या महिन्यामध्ये टेस्ट केली, 47 TSH आलं, म्हणजे काय थायरॉइड इतका प्रचंड वाढलेला होता. मग हे कशाला स्वतःच्या डोक्याने उपद्व्याप करायचे आहेत? आपण एखाद्या डॉक्टरवर जर विश्वास ठेवला आहे तर त्यांना ते त्यांचं काम करू द्या.
थायरॉइड, डायबिटीज किंवा कोणतेही हे जे डिसिजेस आहेत यांची औषधं स्वतःच्या मर्जीनी, स्वतःच्या इच्छेनी अजिबात थांबवू नका. जरी त्याचे साईड इफेक्ट असतील तरी सुद्धा ते वाढल्यामुळे जे साईड इफेक्ट होतात ते आपल्याला नको आहेत आणि म्हणून आपल्याला या गोळ्या घेणं भाग आहे, हे लक्षात ठेवा. तर हा झाला माझा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, रेग्युलर टेस्ट किंवा रेग्युलर चेकअप अजिबात लोक करत नाहीत. याचं कारण म्हणजे काय, उगीच ते चेकअप करायला गेले की मग 1000 रुपये फी घेतात आणि <clears throat> regular taste करायच्या म्हणलं आजकाल तर किती महागाई आहे, 500-1000 रुपये तर असेच जातात. तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला जाता तेव्हा हा विचार करता का की आपलं बिल किती येणार आहे? 1000 रुपयाचं तर आपण नक्कीच खाऊन येतो, बरोबर आहे ना? 500-1000 रुपयाचं तर नक्कीच खाऊन येतो आणि हे जे सगळं खातो हे सगळं अनहेल्दी खातो. आता एवढा जर आपण विचार करत नाही तर तुमच्या हेल्थसाठी का कॉम्प्रोमाइज करता? हे मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण पैसे कशासाठी कमवतो, तर हॉटेलमध्ये जाऊन अनहेल्दी खाऊन आजारी पडण्यासाठी नाही. 500-1000 रुपये तेच जर तुम्ही तुमच्या हेल्थवर खर्च केले तर ते वर्थ आहे, त्यासाठी काचकूच करायची गरज नाही आहे. तर हा मुद्दा नक्की लक्षात ठेवा. ज्यांना थायरॉइड आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे किंवा ज्यांना अनकंट्रोल डायबिटीस आहे, कोणतेही काही असेल, कोलेस्ट्रॉल आहे, युरिक ॲसिड आहे, दर 3 महिन्यांनी किंवा जेवढं तुम्हाला जेव्हा डॉक्टर सांगतात की 15 दिवसांनी एकदा टेस्ट करा. डायबेटिक लोक तर मी बघितलेत की अगदी 3-3 4-4 महिने टेस्टच करत नाहीत. नाही वेळ नाही मिळाला मग ते कशाला जायचं परत, मग ते परत काहीतरी सांगतात. अरे तुमच्या हेल्थची एवढं कॉम्प्रोमाइज करणं हे अजिबात चांगलं नाही. तुमची हेल्थ तुम्ही 500-1000 रुपयांसाठी कॉम्प्रोमाइज करता आणि तेच पैसे हॉटेलमध्ये बाहेर जाऊन खाता, तुम्ही ट्रिपला जाता किंवा तुम्ही कपडे घेता, तर याऐवजी हे सगळं महत्त्वाचं आहे का आपली हेल्थ महत्त्वाची? तर नक्कीच तुम्हाला जाणवलं असेल की आपली हेल्थ किती महत्त्वाची आहे. तर रेग्युलर चेकअप करा, रेग्युलर टेस्ट करा आणि अंधाधुंदपणे नुसतंच गोळ्या घ्यायच्या किंवा टेस्ट करायच्याच नाहीत असं अजिबात करू नका. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, आपलं शरीर हे देवानी आपल्याला दिलेली एक सुंदर देणगी आहे, हे कायम लक्षात ठेवा. आणि म्हणूनच मी जे सांगते की त्याची काळजी घ्या, आपल्या हेल्थबद्दल अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका. आणि आपण काही मशीन नाही आहोत, आपलं हे शरीर आहे, आपली ही बॉडी आहे आणि कधीतरी चढ उतार, अप्स अँड डाऊन्स हे होणारच आहेत. वयानुसार किंवा तुमच्या प्रोफेशननुसार, तुमच्या कामानुसार प्रत्येक दिवस हा वेगळा असणार आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला काही ना काही वेगळे सिम्पटम्स फेस करावे लागणार आहेत. तर हे सगळं करताना मी जेवढं शक्य आहे, माझ्याकडे जेवढे पेशंट येतात, जेवढं मी सांगू शकते तेवढं आपल्या चॅनलवर मी सांगत असतेच, पण तरीसुद्धा सोशल मीडियावर खूप जास्त माहिती अवेलेबल आहे, तीही बघा. त्यातलं आपल्याला काय पटतंय एवढंच घ्या, बाकीचं काही ज्ञान घेण्याची गरज नाही आहे असं मला वाटतं स्पेसिफिकली. तर काही चांगल्या संकल्पना असतात डोक्यामध्ये किंवा <clears throat> चांगल्या संकल्पना म्हणण्यापेक्षा लोकांच्या एक डोक्यामध्ये काय असतं की महाग म्हणजे चांगलं. म्हणजे मी जर समजा पेशंट जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा काय होतं की मॅडम काही टेस्ट करू का? मी सांगितलं की नको, आता टेस्ट करायची गरज नाहीये. मॅडम सांगा ना काहीतरी टेस्ट करून घेतो. बरं, मग मी भरमसाठ टेस्ट लिहून दिल्या की मग ते खुश होतात की ओके मी हे करून घेतो, हां बरं झालं म्हणजे या डॉक्टरना दाखवलं. म्हणजे काय, टेस्ट करू नका असं सांगणारे डॉक्टरांना काहीच कळत नाही आणि भरपूर टेस्ट करा किंवा भरपूर गोळ्या घ्या, भरपूर सप्लिमेंट्स घ्या, हे जे सांगणारे आहेत ते डॉक्टर चांगले. ही संकल्पना डोक्यातून काढून टाका. जेव्हा गरज असते तेव्हाच टेस्ट करा, उगीच वारंवार करू नका. हे दोन प्रकारचे जे काही लेवल्स आहेत ना, म्हणजे दोन्ही प्रकारचे लोक येतात. कितीही सांगितलं तरी काही करत नाहीत आणि दुसरे म्हणजे काही करू नका म्हणलं तरी भरपूर करतात. तर कुठलेही सप्लिमेंट किंवा जाहिरातींना बळी न पडता हे महागडं प्रॉडक्ट आहे म्हणजे हे चांगलं असणार आहे, हे 1000 रुपयाचं आहे म्हणजे हे खूप भारी असणार आहे, एवढी किंमत आहे म्हटल्यावर हे खूप छान असणार आहे, असं नसतं. घरातले छोटे छोटे उपाय आपले हेल्थ खूप चांगली ठेवू शकतात. आणि अगदी मी जसं सांगते की ॲज अ होमिओपॅथी डॉक्टर मी सांगते नेहमी सगळ्यांना की कमी किमतीमध्ये चांगली जर तुम्हाला मेडिकल सुविधा किंवा हे जर सर्व्हिसेस अवेलेबल करायचे असतील तर तुम्ही नक्कीच कमी म्हणजे हे काय एवढ्याशा गोळ्यांनी काय होणार आहे, एक काय 100-500 रुपयाच्या औषधांनी काय होणार आहे, आम्ही 5000 रुपयाची औषधं दिली म्हणजे ती खूप भारी औषधं असणार आहेत आणि त्यांनी मला लगेच बरं वाटणार आहे. मला लोकं विचारतात की पॅकेजेस तुमचे नसतात का हो मॅडम, तुम्ही काय 500-600 रुपयांमध्ये काय डाएट प्लॅन देता, मग तो कसा असेल. आता मी एका डायटिशियनकडे गेलो होतो, त्यांनी मला 15,000 रुपये आधीच भरून घेतले आणि काय मस्त डायरीमध्ये लिहून सगळे डाएट प्लॅन दिले. हे सगळं जाहिराती, हे सगळं हे आपल्याला काहीही करायचं नाहीये. आपलं घरचं जेवण, साधं जेवण यावर मी म्हणून भर देत असते की महाग ते चांगलं ही संकल्पना आधी डोक्यातून काढून टाका. तर हे 3 मुद्दे मला तुमच्याशी शेअर करायचे होते. मला वाटतं की बऱ्याचशा तुमच्या डोक्यामधले गोंधळ किंवा गोष्टी या क्लिअर झाल्या असतील. आणि परत एकदा तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास, जे प्रेम दाखवलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही जे सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यासाठी खूप खूप धन्यवाद.